नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात 1500 रुपये आले का? 2 महिने पैसे थांबले होते, पण आता अचानक खात्यात पैसे जमा झालेत. मग डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे कधी मिळणार? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण कोणाच्या खात्यात पैसे आले, कोणाचे पैसे अजून थांबलेत, पुढचे 3000 रुपये कधी मिळतील आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचा हप्ता कसा चेक करायचा, हे सगळं आज सांगणार आहे. लाडक्या बहिणींनो, जुनं वर्ष सरून 2026चं नवीन वर्ष सुरू झालं आणि 9 वर्षाच्या पहिल्याच दिवशी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी आनंदाची बातमी आली आहे. गेल्या 2 महिन्यापासून नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये 1500 रुपये खात्यात जमा झाले नव्हते आणि त्यामुळे अनेक बहिणी चिंतेत होत्या. अखेर 31 डिसेंबरपासून लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा झाले आहेत. 9 वर्षाच्या पहिल्याच दिवशी खात्यात पैसे आल्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. लक्षात ठेवा बहिणींनो, फक्त त्याच महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत ज्यांनी E-KYC पूर्ण केली आहे. ज्यांची E-KYC बाकी आहे, आधार बँक लिंक नसलेली आहे किंवा कागदपत्रात अडचण आहे, त्यांना सध्या पैसे मिळालेले नाहीत. म्हणूनच E-KYC पूर्ण करणं खूप महत्त्वाचं आहे. आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, फक्त 1500 रुपये आले, मग उरलेले पैसे कधी? आधी चर्चा होती 3 महिन्यांचे एकत्र 4500 रुपये मिळतील का? पण सध्या फक्त एका महिन्याचा म्हणजे 1500 रुपयांचाच हप्ता खात्यात जमा झाला आहे. डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे कधी मिळतील याबाबत अजून अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही. मात्र सरकार टप्प्याटप्प्याने पैसे देत आहे आणि ज्यांची E-KYC पूर्ण आहे त्यांनाच लाभ दिला जात आहे. हे चेक करणं खूप सोपं आहे. तुमच्या खात्यात पैसे आलेत की नाही कसं तपासायचं हे ते आपण पाहूयात. लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँकेचं मोबाईल ॲप उघडा, अकाउंट बॅलन्स चेक करा किंवा मिनी स्टेटमेंट पहा किंवा SMS आला असेल तर खात्यात पैसे जमा झालेले असतात. पैसे दिसत नसतील घाबरू नका, आधी E-KYC पूर्ण आहे का ते तपासा. E-KYC पूर्ण नसेल तर पैसे थांबतात, हप्ता पेंडिंग राहतो, पुढे योजना बंद होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे आजच जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन किंवा ऑनलाईन E-KYC पूर्ण करा. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात 1500 रुपये आले असतील किंवा अजून आले नसतील, दोन्ही परिस्थितीत हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तुमच्या ओळखीतील आई, बहीण, वहिनी, मैत्रीण सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. माहिती उपयोगी वाटली असेलच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच खात्रीशीर सरकारी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.